हॅलो फ्रेंड्स, तर आज दिवसाची सुरुवात झाली होती भांडे घासण्यापासून, कारण रात्री खूप कंटाळा आला होता म्हणून रात्री भांडे घासले नव्हते. तर आज सकाळी सकाळी भांडेच घासायला लागली. नंतर इकडे चहा केला आणि चहा पिला, कारण चहा पिल्याशिवाय तर मला काही कामच सुधरत नाही. नंतर अभिरा पण उठली होती, मग तिला पण दूध पाजवलं आणि तिनं खूप कंटाळा करते दूध प्यायला, म्हणून तिला असं मांडीवर बसवून चमच्याने पाजवावं लागतं. नंतर देवपूजा केली. नंतर इकडे लगेच अभिराला आंघोळ घातली आणि तिला रेडी केलं. केस तर नाही आहेत आमच्या मॅडमला जास्त, पण आहे तेवढ्याची छान एक हेअरस्टाईल करून घेतली. ती काय ते जास्त वेळ काय ठेवणारच नाही. नंतर कॅमेऱ्यात बघून मॅडम असे काही स्टाईल मारत होते. नंतर तिचे पप्पा बाहेर गेले होते आणि तिला नाही नेलं सोबत, म्हणून मॅडम एवढी रडत बसली ना.
आपण जाऊ थोड्या वेळा ना, मग मी नेते. हा, जाऊ ना आपण दोघे. हा.
आणि पप्पांचा राग माझ्यावरच निघाला. नंतर तिला कसं तरी शांत केलं आणि तिच्यासाठी उपमा बनवून घेतला. आणि इकडे उपमा खाताना मॅडमची अशी काही नाटकं चालू होती. तिला खायचं तर असते, पण आधी मला परेशान करायचं असते, मग खायचं असते. तिचं जेवण झालं की तिला लगेच झोक्यात टाकलं आणि झोके देत बसली ती, पण ती काय झोपायचं नावच घेत नाही. एक तास झोका दिला तेव्हा कुठे तिनं झोपली. तिला झोके देता देता मलाच झोप यायला लागली होती. नंतर पटपट सगळी कामं आवरून घेतली, कारण एकदा अभिरा जर उठली तर मला काहीच काम करू देत नाही, म्हणजे खूप परेशान करते ते मला. त्यामुळे जोपर्यंत ती झोपलेली आहे तोपर्यंत मला सगळी कामे करून घ्यावी लागतात. आज स्वयंपाकाचं तर काही टेन्शन नव्हतं, कारण आज अष्टमीचा उपवास धरला होता आम्ही दोघांनी पण. नंतर इकडे उपवासाची खिचडी बनवायची होती, तर आधी शेंगदाणे भाजून घेतले, बटाटे, मिरची कट करून घेतली आणि थोडेसे चिप्स आणि उपवासाच्या पापड्या होत्या त्या तळून घेतल्या आणि खिचडी पण बनवून घेतली. आणि मला ना या खिचडीतले बटाटे खूप आवडतात, म्हणून मी बटाटे जास्त टाकले होते. नंतर इकडे अभिरा पण उठली होती आणि ती पण आमच्यासोबत खिचडी खायला बसली. आणि आधीच खोकला होता आणि तरी पण तिला दही खायचं होतं आणि दही खाऊन अशी काही रिॲक्शन होती ती. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.